नमस्कार, स्वागत आहे तुमचे Khamang Recipes Katta या चॅनलवर. मी प्रतिभा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण छान अशा गरम गरम शेवग्याची रेसिपी पाहणार आहोत. तर डाळीतला शेवगा कसा बनवतात चला मग बघूया. इथं मी अर्धा किलो शेवगा घेतलाय, अशा पद्धतीने कापून घेतलाय. त्याची शिरा वगैरे काही काढायच्या नाही. 5 मिनटं भिजत घातला होता आणि स्वच्छ धुवून घेतलाय. एक वाटी तुरीची डाळ घेतली. तुरीची डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे, त्यासाठी मी कुकरमध्ये भाताबरोबर ही डाळ शिजवून घेणार आहे. तर डाळ स्वच्छ धुवून घेतली, एक टोमॅटो बारीक चिरून घातलाय, थोडंसं तेल घातलंय आणि ह्याच्या आपल्याला आता 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. इथं शेवगा पण स्वच्छ धुवून ठेवला होता, आता हा उकडून घ्यायचा आहे. तर त्यासाठी थोडं पाणी घालून मीठ घातले. यासाठी मसाला करायचा आहे. तर मी इथं थोडं खोबऱ्याची काप घेतले, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि ह्याचं आता वाटण करून घेतलं आहे. इथं शेवगासुद्धा छान शिजला आहे, कुकरही आपला झाला आहे, वाफ काढून घेतली आहे आणि आता फोडणी घालूया. त्यासाठी मी इथं पातेल्यात 3 पळ्या तेल घातले, अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, पाव चमचा हिंग. जिरे मोहरी छान तडतडली, हिंग घालून कढीपत्ता घातलाय. आता ते वाटण घालून घेऊया, छान मिक्स करून घेऊया. खोबरं मी कच्चंच घेतलं होतं, त्यामुळे मसाला छान परतून घेतलाय. 1 चमचा धना पावडर, 1 चमचा मिरची पावडर आणि 1.5 चमचा इथं कांदा लसूण मसाला मी घातलाय. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, चवीनुसार मीठ घालायचे. पाव चमचा हळद घातली आहे. मीठ इथं बेतानेच घालायचं आहे, कारण शेवगा शिजताना आपण त्यात मीठ घातलं आहे. आता डाळ घालून शिजलेला शेवगा यात घातला आहे. तर तुम्ही इथं बघू शकता छान असं झटपट आपल्या तुरीच्या डाळीचा शेवगा तयार झाला आहे. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करत आपण यात पाणी घालूया. तर झटपट असा डाळीतला शेवगा आपला तयार झाला आहे. तर चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर तुम्ही हे खाऊ शकता, अतिशय टेस्टी लागतो आणि उन्हाळ्यात शेवगा खाल्लेलं खूप चांगलं असतं. शेवगा आपल्या शरीराला थंडावा देत असतो. तर छान असा शेवगा डाळीतला आपला तयार झाला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला 5 ते 7 मिनटं छान अशी उकळी काढून घ्यायची. तर अगदी झटपट टेस्टी डाळीतला शेवगा आपला तयार झाला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.